नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. ठरलं तर मगच्या 9 फेब्रुवारीच्या महासंगीत सोहळ्यामध्ये आपण पाहणार आहोत तन्वी आणि अर्जुनच्या कार्यक्रमामध्ये सायलीची एंट्री झालेली आहे. तेव्हा आता ती म्हणत असते पूर्णाई आणि प्रताप यांना की बाबा पूर्णाई, अहो तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, पण आता आमचं खरंच एकमेकांवर असं म्हणता क्षणी तन्वी आता येते आणि सायलीच्या जोरात कानाखाली वाजवणार असते. त्याच वेळेला तन्वीचा हात पकडते. म्हणजे आता लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील नंदिनी ही येते आणि ती लगेच तन्वीचा हात पकडून म्हणते की तन्वी, तू हे काय करत आहेस? अगं इथे तर लग्नाचा सोहळा चालू आहे आणि अशा वेळेला नाती जोडायची असतात, अशी दुसऱ्यांकडून नाती ओरबाडून घ्यायची नसतात. तेव्हा आता माझा पूर्णपणे सायलीला सपोर्ट आहे, मी तिच्या बाजूने आहे. सायली आणि अर्जुन लवकरच एकत्र येणार आहे आणि ज्याचं प्रेम खरं असतं ते त्याला मिळतंच असं म्हणून आता तन्वीला गप्पच केलेलं आहे. असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका. ठरलं तर मग 9 फेब्रुवारीला 1 आणि संध्याकाळी 7 वाजता महासंगीत सोहळा. धन्यवाद.